गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. संत कबीरदासजींचा एक दोहा आहे. अवगुण कहू शराब का, अवगुण कहू शराब का, आपा अहमक होय, मानुष से पशुआ करे, दाम गाठ से खोय. याच्यावर मी तुम्हाला एक दृष्टांत सांगणार आहे. एका राजाकडे एक मंत्री होता. तो नेहमी राजाला वाईट गोष्टींपासून दूर ठेवायचा, म्हणजे तो खरा त्याचा मित्र होता. एक दिवस मंत्र्याला कळून चुकले की राजा गुपचूप दारू पितो आणि त्याला सांगत नाही. म्हणजे राजाला दारूचे व्यसन लागलेले आहे आणि ते व्यसन त्याने मंत्र्यापासून लपवून ठेवलेले आहे. हे समजल्यानंतर मंत्र्याला खूप दुःख झाले, कारण मंत्री हा त्या राजाचा मित्रच होता, म्हणून त्याला खूप दुःख झाले अंतःकरणामध्ये. मग त्याने ठरवले मंत्र्याने की आपण राजेसाहेबांचे व्यसन सोडवायला पाहिजे, नाहीतर आपले राजांचे राज्य धोक्यामध्ये येईल, कारण व्यसनी राजाचे राज्य धोक्यामध्ये येत असते. म्हणून त्याने ठरवले की आपण राजाचे व्यसन काही केल्या सोडवलेच पाहिजे. म्हणून एक दिवस त्याने आयडिया केली मंत्र्याने आणि काखेमध्ये एक दारूची बाटली घेऊन तो निघाला आणि मुद्दामून अशा ठिकाणाहून निघाला की जेथून राजांची दृष्टी त्याच्यावर पडली पाहिजे. मग झालेही तसेच, राजाची दृष्टी त्या मंत्र्यावर पडली आणि मग राजाने विचारले, मंत्री साहेब, तुम्ही काखेमध्ये काय घेऊन चाललेला आहात? त्यावेळेस मंत्री म्हणतो, काही नाही राजेसाहेब, काही नाही. तो म्हणतो, काही नाही कसं काय, काहीतरी आहे, खरं सांगा. त्यावेळेस मंत्री म्हणतो, पोपट आहे, पोपट आहे राजेसाहेब. राजेसाहेब म्हणतात, अरे पोपट नाही आहे, काहीतरी दुसरंच आहे, तू खरं सांग.
त्यावर मंत्री म्हणतो, घोडा आहे घोडा. तो म्हणतो, अरे खरं सांग, त्या काखेमध्ये कुठं घोडा असतो का? तो म्हणतो, नाही राजे साहेब, मी खरं सांगतो. तो म्हणतो, अरे तू जर सांगितले नाही तर मग मी तुला शिक्षा करेन. तो म्हणतो, राजेसाहेब हत्ती आहे, हत्ती आहे. तो म्हणतो, अरे खरं सांग मित्रा, तुझ्या काखेमध्ये काय आहे? त्यावेळेस तो म्हणतो, गाढव आहे, गाढव आहे. मग राजाचा पारा चढतो आणि राजा मंत्र्याला म्हणतो, तू जर मला खरं उत्तर दिले नाही तर मी तुला फाशीची शिक्षा देईल. त्यावेळेस मंत्री म्हणतो, काही नाही राजेसाहेब, दारूची बाटली आहे असं म्हणतो आणि ती दारूची बाटली समोर ठेवतो. आणि त्यावेळेस मग राजेसाहेबांना आश्चर्य वाटते की मंत्री साहेब हे तर पारमार्थिक आहेत आणि तेच जर दारूची बाटली घेऊन चालले, दारू प्यायला लागले तर राज्याचं कसं होईल? म्हणजे कोण विचार करतोय? राजा विचार करतोय. कोणता राजा विचार करतोय? की जो दारूचं व्यसन करतो तो राजा असा विचार करतोय की मंत्री हा पारमार्थिक आहे, तर दारूची बाटली घेऊन चालले, पुन्हा लपवून ठेवतो आणि त्यावर खोटं बोलतो. म्हणजे स्वतः जर खोटं बोललं तर चांगलं वाटतं, पण दुसऱ्याने जर खोटं बोललं तर चांगलं वाटत नाही. मग तो मंत्र्याला प्रश्न विचारायला सुरुवात करतो. तेव्हा मंत्री म्हणतो, राजेसाहेब, मी तुम्हाला सर्व खरं काही सांगितलेलं आहे. मी ज्यावेळेस म्हणलो काही नाही त्याचा उत्तर पण तुम्हाला सांगतो. पहिला पॅक घेतल्यानंतर, दारूचा पहिला घोट घेतल्यानंतर काहीच होत नाही. दुसरा घोट घेतल्यानंतर काय होते, मनुष्य पोपटासारखा बोलायला लागतो. म्हणून मी तुम्हाला म्हटले होते की काखेमध्ये माझ्या पोपट आहे. तिसऱ्यांदा मी म्हटलो होतो की माझ्या काखेमध्ये घोडा आहे. दारू पिल्यानंतर तिसऱ्यांदा माणूस घोड्यासारखा किंकाळतो आणि चौथ्यांदा हत्तीसारखा मदमस्त होतो. चौथ्या वेळेस मदमस्त होतो आणि पाचव्या वेळेस काय होते की तो गाढवासारखा लोळू लागतो, कुठेही पडतो, त्याला कोणत्याही गोष्टीचे भान राहत नाही. हे कशामुळे होते? फक्त व्यसनामुळे होते. म्हणजे मला इथे सांगायचं तात्पर्य काय आहे की तो कुठेही लोळतो, कुठेही पडतो आणि शेवटी तो दारुमय होऊन जातो. त्याला कसलीही भान राहत नाही. जसं काय त्याची विदेही अवस्था होऊन जाते दारू पिल्यामुळे. म्हणजे व्यसनामुळे माणूस काय काय करतो आणि काय करणार नाही हे पण समजत नाही त्याला. मग तो व्यसन कसले असो, मावा असो, गुटखा असो, बिडी असो, सिगरेट असो, तंबाखू असो किंवा दारू असो, व्यसन ते व्यसनच असते. आणि या व्यसनापायी पैसे जातात, मानहानी होते आणि शरीराचे नुकसान होते, कॅन्सरसारखा भयानक रोग होतो, तरी लोकांना अजूनही समजत नाही. लोक दारू पितात, मावा, गुटखा, तंबाखू, सिगरेट यासारख्या पदार्थांचे सेवन करतात, अंमली पदार्थांचे सुद्धा सेवन करतात आणि त्यामुळे त्यांना स्वतःला तर त्रास करून घेतातच घेतात, पण परिवाराला सुद्धा त्यांचा त्रास होतो. म्हणून कबीर महाराज सांगतात की दारू पिणे खूप वाईट आहे, त्याने शारीरिक हानी होते, आर्थिक हानी होते, मानहानी होते आणि संपूर्ण संसार उद्ध्वस्त होतो. म्हणून संत कबीरजी हात जोडून सांगतात, काय सांगतात? दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है. आणि हिंदीत तर एक शेर आहे, जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह को अल्कोहल उतर जाएगी, तू प्यालिया पी हरि नाम की, तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी, तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी. आता आपल्याला सांगायचं आहे दृष्टांत नंबर 2. सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, अपना साथी दिल का साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई. हा कबीरजींचा एक दोहा आहे. मी परत सांगतो तुम्हाला, कबीरजींचा एक दोहा आहे, सब पैसे के भाई दिल का साथी नहीं कोई. याच्यावर एक दृष्टांत सांगतो, समजून सांगण्यासाठी दृष्टांत असतो. एका व्यक्तीने आपल्या मित्राला सांगितले, म्हणे अरे आज खूप आनंदाची गोष्ट आहे. तो मित्र विचारतो, अरे आनंदाची गोष्ट अशी काय आहे? तो म्हणतो, माझं आता लग्न ठरलेलं आहे आणि मी लग्न करणार आहे सोमवारी, कोर्ट मॅरेज. तर त्यावेळेस तो म्हणतो की तू माझ्या लग्नाला, कोर्ट मॅरेजला हजर राहा आणि मला आशीर्वाद दे आणि अभिनंदन कर. तर सोमवारी कोर्ट मॅरेज आहे. तो म्हणतो, अरे मुलगी तरी कुठली आहे ते तरी सांग. मग त्यावर तो सांगतो, अरे मुलगी ना, आम्ही दोघं एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो, तेव्हा आमची ओळख झाली आणि आता आम्हाला लग्न करायचे आहे आणि आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही. असं कोण म्हणतंय? तो मित्र म्हणतोय. आणि सोमवारी तू कोर्ट मॅरेजमध्ये हजर राहा. तर तो दुसरा मित्र म्हणतो, अरे सोमवारी तर मला भरपूर काम आहे, असं करतो मी मंगळवारी तुझ्या घरी डायरेक्ट येतो. आणि तो सोमवारी काही येत नाही आणि मंगळवारी डायरेक्ट त्या मित्राच्या घरी जातो. मग मित्राच्या घरी गेल्यानंतर तो विचारतो की कुठं आहेत आमच्या वहिनी, वहिनी साहेब? तो म्हणतो, अरे कसलं काय, डोक्याला हात लावतो म्हणतो, कसलं काय रे, लग्नच मोडलं म्हणतो. तो म्हणतो, अरे लग्न मोडायचं काय कारण? म्हणे कोर्टाजवळ गेल्या गेल्या त्या मुलीने विचारले, तुमची बँकेत रक्कम किती शिल्लक आहे?
तर मी खरं खरं सांगून टाकलं, माझं फोनपे नाही, गुगल पे नाही आणि माझी बँकेत रक्कमसुद्धा नाही. म्हणे असं कसं? म्हणे हो खरंच माझी बँकेत काहीच शिल्लक नाही आहे. म्हणे मग आता कसं करायचं? म्हणे माझ्या चुलत्याच्या नावावर 20 लाख रुपये आहेत आणि ते मेल्यानंतर ती रक्कम आपल्यालाच होईल, असं त्यांनी त्या मुलीला सांगितलं. मग त्यावेळेस तिने चुलत्यांचा पत्ता घेतला आणि त्याच्याशीच लग्न करून पळून गेली. म्हणजे येथे सांगायचं तात्पर्य काय आहे की कबीर महाराज सांगतात कोणीच कोणाचे नाही, सर्वांना पैशाचा रोग लागलेला आहे. सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई. परमेश्वराशिवाय, त्या भगवंताशिवाय या जीवाचा सखा मित्र कोणी नाही, सद्गुरूंशिवाय या जीवाचा सखा मित्र कोणी नाही, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. परंतु मनुष्याच्या अंगामध्ये तारुण्यामध्ये ताकद असते, त्याच्यामुळे तो कोणाचंही ऐकत नाही, देवधर्म मानत नाही, तो म्हणतो आम्हाला गरज नाही. आणि त्यातल्या त्यात जर धन अधिक असेल तर त्याला देवाची आवश्यकता भासत नाही आणि त्याचे परिणाम नंतर होतात. मग एखाद्या वेळेस मोठे संकट येते आणि मोठे संकट आल्यानंतर मग त्याला देवाची आठवण होते. पण तसं करून भागत नाही, कारण जर आपली बँकेत रक्कम जमा असेल तरच आपल्याला ती काढता येते. तसंच आपल्या खात्यात जर पुण्य असेल तरच आपल्याला देवाचा धावा केला तर उपयोग होतो. कारण कबीर महाराज म्हणतात कोणीच कोणाचे नाही, सर्वजण पैशाचे मालक. आई, वडील, भाऊ, बहीण, पत्नी यांना सर्वांना पैसा आहे तोपर्यंतच ते सर्व लोक आपल्याला मानतात. हरिओम तत्सत. हरिओम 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 हरिओम.